इथे मी कलेजी आपल्याला फ्राय करण्यासाठी मी 3 मोठे कांदे कापून घेतले, हे आपल्याला भाजून घ्यायचे. कांदा भाजण्यासाठी आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. इथे मी एक टोमॅटो मीडियम आकाराचा कापून घेतला, ते पण टाकूया. कांदा थोडासा फ्राय झाल्यावर टोमॅटो टाकायचा आपल्याला. इथे मी एक हिरवी मिरची घेतली आणि 15-20 अशा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, लहान आहेत म्हणून, छोट्या छोट्या आहेत म्हणून, आणि 4 न आलेचे तुकडे घेतले, हे पण टाकायचे आपल्याला ह्या मसाल्यामध्ये. मस्त असं हलवून हे बघा, हे गरम मसाले मी मगाशी थोडेसे भाजून घेतले होते, ते पण टाकायचे, गरम करून घेतलेले. आता त्याच्यात फुटले नसते ना, म्हणून मी थोडेसे गरम करून घेतलेले, म्हणून आता ह्याच्यात मिक्स करून घेऊया. हे झालंय आपलं फ्राय झालाय कांदा मस्त, सगळा मसाला. हे थंड करून घेऊया आपण. गॅस बंद करते. इथे मी अर्धा किलो कलेजी घेतली, स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घेतली. ह्याला आपण थोडंसं हळद आणि मीठ लावून 5 ते 10 मिनटं ठेवून देऊया. 1 चमचा हळद घालूया त्याच्यावरती आणि मीठ 1 चमचा थोडंसं. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं मोठं. आपण हे मगाशी मसाला बनवला होता ना, त्याची पेस्ट करून घेऊया. हे बघा, मी मसाल्याची अशी पेस्ट करून घेतली. आपण ती टाकून घेऊया तेलात. तेल तापले चांगलं. इथे आपला मसाला फ्राय झाला. याच्यात आता आपण बाकीचे मसाले टाकून घेऊ. 1 चमचा धने पावडर टाकू, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला. याला थोडीशी हळद घालायची आपल्याला, 1 चमचा मीठ करून घेऊया मसाले सगळे. 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया मसाल्यावरती. हे बघा कसं मस्त तेल सुटलंय मसाल्याला. आता आपण ही कलेजी टाकून घेऊया त्याच्यात. मग अशी मॅरिनेट करून घेतलेली ना. हे बघा, अशी मस्त मी शिजवून घेतली. आपण शिजली का बघूया. शिजली मस्त. हे बघा, आपण काढून घेऊया डिशमध्ये. हे बघा, मी अशी डिशमध्ये काढून घेतली. आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.
कलेजी फ्राय रेसिपी जर तुम्हाला आज आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.